नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात Jansanvad Newspune, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
कळमोडी येथे श्रीराम नवमी निमित्त श्री महादेव गोपाळे यांनी साकारली बालरूपी श्रीरामांची रांगोळी. कळमोडी गावचे सुपुत्र श्री महादेव गोपाळे हे जागतिक कीर्तीचे रांगोळीकार आणि चित्रकार. ग्रामदैवत श्री रोकडीनाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहाचे यंदाचे 41वे वर्ष. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन गोपाळे यांच्या रांगोळी कलेचे केले तोंड भरून कौतुक. खेड तालुक्यातील कळमोडी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीराम नवमीचा उत्सव सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. अखंड हरिनाम सप्ताहाचे यंदाचे 41वे वर्ष होते. यावर्षी संपूर्ण देशामध्ये आनंदाचे विशेष कारण होते, ते म्हणजे प्रभू श्रीरामांच्या अयोध्या येथील मंदिराचे निर्माण. संपूर्ण देशामध्ये जसा आनंदाचा उत्साह होता, तसाच अगदी सदर प्रसंगी ग्रामदैवत श्री रोकडीनाथ महाराजांच्या कृपाशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त कळमोडी येथे प्रभू श्रीरामनवमी निमित्त कार्यक्रमात दिसून आला. सर्वात आकर्षण ठरली ती जागतिक कीर्तीचे रांगोळीकार श्री महादेव शंकर गोपाळे यांच्या बालरूपी श्रीराम यांची रांगोळी कलाकृती. mahadevgopale यांनी ही कलाकृती साकारण्यासाठी मुंबई ते कळमोडी रात्रभर प्रवास करून सकाळी 5 ते दुपारी 12 असे तब्बल 7 तास बसून पूर्ण केली. ही रांगोळी कलाकृती ज्या जागेवर केली त्या ठिकाणी बसून गोपाळे यांनी प्राथमिक शिक्षण घेतले होते. मंदिरातील थोर संत व देवदेवतांची चित्रे त्यांनी 37 वर्षापूर्वी रेखाटण्यात आली. या रांगोळी कलेचा सर्व पंचक्रोशीत चर्चेचा विषय बनला आहे. मुंबई ते स्वित्झर्लंड असा त्यांचा कलाप्रवास आहे. कळमोडी गावात हबप नारायण महाराज गोपाळे सारखे महान कीर्तनकार, भागवताचार्य तसेच कविवर्य शंकर गोपाळे, नाट्यलेखक अर्जुन पवार तसेच आता CA, वकील, डॉक्टर, इंजिनियर, प्रबोधनकार, पत्रकार असे अनेक व्यक्तिमत्व या कळमोडी गावात जन्माला आले आहेत. अशा अनेक हरहुन्नरी व्यक्तिमत्वांमुळे कळमोडी गावाला एक वेगळी ओळख मिळाली आहे. या रामनवमी सप्ताहानिमित्त मान्यवरांनी भेट देऊन रांगोळी कलेचे कौतुक केले. mahadevgopale यांनी आतापर्यंत 3000हून अधिक रांगोळी कलाकृती साकारल्या आहेत. हे सर्व करत असताना ते आपल्या मातीला विसरले नाहीत. आपल्या गावच्या मातीशी असलेली नाळ त्यांनी या कलाकृतींच्या माध्यमातून घट्ट जोडून असल्याचे स्पष्ट जाणवते. मातीचे ऋण फिटणार नाहीत, परंतु त्यांनी ग्रामीण भागातील माता बंधू भगिनींनी रांगोळी कलाकृती पाहावी, त्या कलेतून त्यांना आनंद घेता यावा म्हणून गोपाळे यांनी अतिशय परिश्रम घेऊन ही कलाकृती साकारली आहे. माता भगिनींची दुवा व बंधू व ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद मिळाले. गोपाळे यांनी रांगोळीतून समाज प्रबोधन करण्याचे महान कार्य करत आहेत. त्यांनी महाराष्ट्रात कलेचे अनेक विद्यार्थी घडविले आहेत आणि घडत आहेत. गोपाळे यांनी भारतीय रेल, मध्य रेल, माटुंगा कारखाना येथे 38 वर्षे 6 महिने रेल सेवा करून सेवानिवृत्त झाले. पण रेल सेवेत असताना सुद्धा कलेची जोपासना चालूच होती व आता सुद्धा चालूच आहे. गोपाळे यांनी अनेक मान्यवरांनी सन्मानित केले आहे. त्यांना आतापर्यंत 35 पुरस्कार मिळाले आहेत. त्यात महत्त्वाचे पुरस्कार म्हणजेच रेकॉर्ड स्टार इंडिया पुरस्कार, भारत वर्ल्ड रेकॉर्ड व गिनीज बुक सहभाग प्रमाणपत्र मेडल प्राप्त झाले आहे. या संपूर्ण कलाप्रवासात त्यांची पत्नी मंगल हिचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. महाराष्ट्रात 90 प्रदर्शने केली आहेत. आता त्यांना कलापुष्प प्रतिष्ठान नांदेड कंधार जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. गेली 45 वर्ष कलेची सेवा चालू आहे. आपल्या मातोश्री कैलासवासी सौ लक्ष्मीबाई शंकर गोपाळे यांच्या स्मरणार्थ बालगंधर्व पुणे येथे भव्य कला प्रदर्शन केले होते. जोपर्यंत शरीर साथ देईल तोपर्यंत या कलेची सेवा अखंड चालूच राहील असं गोपाळे यांनी सांगितलं. कलेची कोणती पदवी न घेता आपल्या जिद्द व चिकाटीने ज्येष्ठ कलाकारांचे मार्गदर्शन घेत कलेची सेवा करत आहेत. या सुंदर रांगोळीची चर्चा सर्वत्र खेड तालुक्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर झाली. उपस्थितांनी यावेळी गावचे सुपुत्र श्री महादेव गोपाळे यांचे तोंड भरून कौतुक केले. दरम्यान त्यांना श्री रोकडीनाथाच्या मंदिरात 37 वर्षापूर्वी काढलेल्या संतांच्या चित्रांचे पुनर्नवीन रूपात चित्र करण्याचे स्वप्न उपस्थितांसमोर बोलवून दाखवले. आपल्या जन्मभूमीचे ऋण कदापि फिटणार नाहीत ही भावना गोपाळे यांनी व्यक्त केली आणि कार्यक्रमाची सांगता झाली. डॉक्टर देवेंद्र ओवाळसह आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
प्रथम सर्वांना प्रभू श्रीराम जन्माच्या हार्दिक शुभेच्छा. आज श्री रामनवमी निमित्त माझं जन्मगाव आणि या जन्मगावी श्रीराम प्रभूंचा जो उत्साह आणि सप्ताह चालू आहे, त्या सप्ताहानिमित्त श्री प्रभू रामचंद्रांची ही जी रांगोळी कलाकृती मी साकार केलेली आहे आणि ही रांगोळी साकार करताना मला विशेष आनंद का वाटला, कारण ज्या ज्या ठिकाणी मी रांगोळी साकारली आहे त्याच ठिकाणी माझं बालपण आणि माझी प्राथमिक शिक्षण झालं. त्या लादीवर मी बसत होतो आणि तीच या लादीवर आज ही रांगोळी साकारण्याचा मी प्रयत्न केला. मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रातून रांगोळी कलाकृती केल्या, श्री प्रभू रामचंद्रांच्या रांगोळी केल्या. माझ्याही गावामध्ये श्रीरामांचं मंदिर आहे, म्हणून आज या माझ्या या जन्मगावी कळमोडी गावी श्री प्रभू रामचंद्रांची ही बालरूपी रांगोळी मी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तरी खूप आनंद वाटला ही रांगोळी साकार करताना. आज या दालनामध्ये मी या मंदिरात जे उभा आहे तर माझ्या पाठीमागे ह्या कलाकृती दिसत आहे. मी जवळजवळ 37 वर्ष या कलाकृतींना झालेला आहे आणि आनंदाने त्यावेळी मी या कलाकृती साकार केलेल्या आहेत. आजही या कलाकृती जी थोडंसं डागडुगी हे झालेल्या आहेत, पण तशाच या तोलाम यांनी पाहायला आणि या दालनामध्ये त्या आकर्षितपणा दाखवत आहे. खाली सुद्धा संत तुकाराम महाराजांची माऊलींची जी कलाकृती आहे त्या मी साकारल्या आहेत. आणि या kalmodi गावाचं नाव संपूर्ण भारत देशात नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात नेण्याचा मी प्रयत्न केला आहे. kalmodi गाव तसं पाहायला गेलं तर खरं तर एक खडकावरचं गाव, परंतु या गावामध्ये अनेक असे हिरे जन्माला आलेले आहेत. एक कवी आहेत, डॉक्टर आहेत, CA आहेत, वकील आहेत, कीर्तनकार आहेत, भागवताचार्य आहेत, नाटककार आहेत, असे अनेक कलावंत या kalmodi गावच्या भूमीत जन्माला आहेत. या रामनवमी निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वत्र साजरा होत आहे. आमच्या kalmodi गावामध्ये सुद्धा गेले 41 वर्षांपासून रामनवमी जन्मोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आमच्या गावचं kalmodi गावचं भूषण कलारत्न चित्रवर्य महादेवजी शंकर गोपाळे सालाबादप्रमाणे रांगोळी काढतात. याही वर्षी त्यांनी रांगोळी साकारली आहे. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली जी बालक स्वरूपात आहे, त्याच बालक स्वरूपातील आमच्या चित्रवर्यांनी यावर्षी रांगोळी साकारली आहे. दरवर्षी ते वेगवेगळ्या प्रकारे आपल्या कलेतून रांगोळी साकारून आम्हाला आमचा आनंद द्विगुणित करत असतात. आपल्या बोटाच्या चिमटीच्या जादूने जगाला आपल्या तोंडात बोट घालायला लावणारे कलाकार म्हणजे चित्रवर्य महादेवजी शंकर गोपाळे, ज्यांचं गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ज्यांची नोंद आहे, त्यांना देश पातळीवरचे अनेक सन्मान प्राप्त झालेले आहे असं व्यक्तिमत्व. आमच्या kalmodi गावचं भूषण कलारत्न चित्रवर्य महादेवजी शंकर गोपाळे यांनी आमच्या kalmodi गावचं नाव तालुक्याच्या बाहेर, जिल्ह्यात, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि राज्याच्या बाहेर, देशात नवे नवे साता समुद्रा पलीकडे सुद्धा नेलेला आहे आणि त्यांना आजवर अनेक सन्मान, पुरस्कार, पारितोषिक मिळालेले आहेत आणि ते आमच्या गावचा अभिमान आहे. आणि ते दरवर्षी इतक्या छान प्रकारे रांगोळी काढतात. आपण पाहताय माझ्या मागच्या बाजूला जवळपास 37 वर्षांपूर्वी काढलेले हे पेंटिंग्स आहेत. आम्ही आमच्या लहानपणापासून ते पाहत आलेलो आहोत. आजही ते चांगल्या अवस्थेत आहेत. म्हणजे कलाकार आपल्या कलेतून आपल्या गावासाठी आणि आपल्या कलेतून आपल्या गावाचं नाव कशा प्रकारे मोठं करू शकतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे चित्रवर्य महादेवजी शंकर गोपाळे. ह्याही वर्षी त्यांनी खूप छान रांगोळी काढलेली आहे आणि हे पाहण्यासाठी आता ग्रामस्थ गर्दी करत आहेत, सगळेजण त्याचा आनंद घेत आहेत आणि त्यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा की त्यांनी त्यांच्या त्या चिमटीतून अशाच उत्तमोत्तम रांगोळ्या साकारत जावो, नवे नवे याहून उत्तमोत्तम नवीन कलाकारांना त्यांनी मार्गदर्शन करो, त्यांना आजवर जे पुरस्कार सन्मान मिळालेले आहेत त्यात अशीच वाढ होत राहो आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
गोविंद हरे मुरारी, प्रारंभ विनंती करू विद्यादया सागरा आज्ञान तो आराध्य मुख्यमंत्री आराध्य मानेश्वरा चिंता.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Jansanvad News Pune.